नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा आपली जवळ आलेली आहे आणि इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जी आहे ती आपली 1 मार्चपासून सुरू होते. पण अजूनही गणित भाग 1 आणि 2च्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने बऱ्याच अडचणी आपल्या विद्यार्थ्यांच्या समोर येत आहेत. नेमके कुठले आणि कशा प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतायत या प्रकारची विचारणा गेल्या अनेक दिवसांपासून मला होते. तर या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे मित्रांनो, कारण बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात तर अशा प्रश्नांवरती आज मी चर्चा करणार आहे. आणि तुम्हाला पुस्तक घेऊन आता बसायचं आहे. जवळपास बराच उशिरा मी लाईव्ह आलो, कारण कामाचा जो लोड आहे तो सध्या खूप वाढलेला आहे आणि सध्या बरीचशी कामं माझ्या मागं आहेत, त्यामुळं मला लाईव्ह येताना बऱ्याचदा अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळं लाईव्ह येताना किंवा व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ मिळत नाही आहे. तर सध्या लेट का होईना, परंतु थेट आपण आज महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करूयात. पुस्तक समोर असावं असं मला वाटतंय, पण ठीक आहे, काय हरकत नाही, बघूयात. ज्यांच्याकडे पुस्तक नसेल त्यांनी व्हिडिओ सेव्ह करा आणि आपापल्या पुस्तकामध्ये नंतर टिकमार्क करा. गणित भाग 1 वरती आज आपण बोलणार आहोत. गणित भाग 1चे बोर्डाच्या परीक्षेला येतील असे महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते आपण थोड्या वेळाने बघणार आहोत. आता मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो माझ्या लॅपटॉपची, जेणेकरून लॅपटॉपवरती मी तुम्हाला गणित दाखवतो आणि प्रत्येक धड्यावरची इम्पॉर्टंट गणितं जी आहेत त्याला मी टिकमार्क तुम्हाला करून देणार. त्यामुळे आजची व्हिडिओ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. काळजीपूर्वक ही व्हिडिओ बघा, टप्प्याटप्प्याने बघा आणि व्हिडिओ बघता बघता तुम्हीसुद्धा तुमच्या पुस्तकामध्ये टिक मार्क करा. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला स्क्रीन शेअर करतो. बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीन वगैरे दिसेल सध्या. ओके, बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती आता सध्या किती 97च्या आसपास मुलं आहेत, पण लाईक खूप कमी आहे मित्रांनो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, कारण एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. IMP प्रश्नांवरती टिक मार्क करून घ्यायचे तुम्हाला. आता त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रकरणं कुठली आणि किती इम्पॉर्टंट आहे ते पण आपल्याला माहिती पाहिजे. सगळ्यात पहिले तुमच्यासमोर या ठिकाणी ही सारणी दिसेल. ही तर सगळ्यात पहिला भाग तुम्हाला टिक करून घ्यायचा आहे. तो कुठला भाग, की कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात, हे लय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघा, पहिलं जे प्रकरण आपल्याला दिसतंय, पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे, या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. किती? 12. त्याच्यानंतर वर्ग समीकरणे प्रकरणावर 12 मार्काचे, अंकगणिती श्रेणी 8, अर्थनियोजन 8, संभाव्यता 8 आणि सांख्यिकी 12. यामध्ये बघा ना, दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे आणि सांख्यिकी ही तीन प्रकरणं खूप महत्त्वाची आहेत, कारण या तीन प्रकरणांचे मिळूनच 12 त्रिक 36 मार्क होतात. हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता आपण हळूहळू एकदम व्यवस्थितपणे पुढे जाणार, कारण व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आणि मला सुद्धा घाई करायची नाही आणि तुमचं नुकसान तर अजिबात करायचं नाही घाई करून करून, कारण अति घाई संकटात नाही. व्हिडिओ थोडी मोठी असणार आहे, परंतु एका एका प्रश्नांवरती डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एखादा प्रश्न काय येऊ शकतो.
बघा, दोन चलातील रेषीय समीकरण आहे. पहिलं प्रकरण आहे, चला लगेच टिकमार्क करून घ्या. पहिल्या प्रकरणातला सराव संच 1.1 यामधली कुठली गणितं महत्त्वाची आहे मित्रांनो? यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे गणित आहे ते 7 नंबरचं आणि 8 नंबरचं गणित खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्या सोडवलेली उदाहरणं बघा, पान नंबर तुम्ही 3 वरती या आणि पान नंबर 3 मध्ये सोडवलेलं उदाहरण जे तिसरं आहे हे तिसरं सोडवलेलं उदाहरण पण समजून घ्या. बघा या ठिकाणी 15x अधिक 17y बरोबर 21 आणि 17x अधिक 15y बरोबर 11, तर x आणि वायच्या किमती आपल्याला काढायच्या असतात. आता या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, कधी कधी काय होईल, इथं तुम्हाला फक्त x अधिक वायचीच किंमत काढायला सांगितली जाऊ शकते. मग x अधिक वायची सांगितली तर तुमचं उत्तर इथपर्यंतच यायला पाहिजे. ठीक आहे, तर आता ही तुम्हाला टिकमार्क करून दिलेत आणि त्याचबरोबर ही एक कृती जी आहे ना मित्रांनो, ही कृती 1.1 मधली करून जा. या कृतीसोबत ही 7वं आणि 8वं गणित खूप महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त अति इम्पॉर्टंट गणितं जी आहेत ना ती मी तुम्हाला सांगतोय, अशी टाइमपास गणितं अजिबात सांगणार नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सराव संच 1.2 वरती या, जिथं आलेख आपल्याला काढायचा असतो. त्याच्यामध्ये हा जो पहिला प्रश्न आहे त्याच्यामध्ये या दोन सारण्या दिसतात, दोन बॉक्स दिसतात, यापैकी एक आपल्याला येऊ शकतो 3 मार्काला वगैरे. ओके, त्याच्यामुळे याच्यावर लक्ष द्या. आणि आलेख काढताना पहिला आणि हा दुसरा जो आलेख आहे तो नीट काढा, त्याची तयारी ठेवा. प्रत्येक प्रकारचं एक एक गणित जर का तुम्ही बोर्डाच्या परीक्षेला केलं तर तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. ओके, 1.2 नंतर डायरेक्टली सराव संच 1.3 या, परंतु 1.3 मध्ये बघा, या 1.3 मध्ये जर आपण बघितलं तर इथं सोडवलेलं गणित पण मी तुम्हाला सांगतो. 1.3च्या अगोदर पान नंबर 14 वरती बघा, पान नंबर 14 वर एक गणित हे सोडून दिलेलं, क्रेमरच्या पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा. हे गणित जरा बघा, मला तर वाटतं एखाद वर्षी कधीतरी आलं होतं बोर्डाला, हे गणित खूप महत्त्वाचं आहे. या गणितासोबत आता आपण सराव संचाकडे वळू. सराव संच 1.3 मध्ये बघा, हा जो दुसरा प्रश्न आहे ना मित्रांनो, दुसऱ्यातला हा पहिला प्रश्न आणि तिसरा प्रश्न करा, कारण तिसरा प्रश्न एकदा बोर्डाला 2 गुणांसाठी येऊन गेलेला आहे. लक्षात घ्या, कुठल्या वर्षी आला हे मी तुम्हाला आता सांगत नाही, परंतु 2 मार्काला हा प्रश्न येऊन गेला होता. ओके, आणि हा पहिला आणि तिसरा प्रश्न करा. आणि त्याचबरोबर प्रश्न क्रमांक तिसऱ्याचा पहिला आणि हा पाचवा, ही दोन गणितं जी आहे यांची तयारी व्यवस्थित करून द्या. आणि पाचव्यासोबत चौथा. ओके, तिसरा चौथा नाही, पहिला चौथा आणि पाचवा, जिथं मी गोल करतोय, जिथं मी टिकमार्क करतोय ते प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, हे झालं 1.3. 1.3 नंतर 1.4चा जर विचार केला तर 1.4 मध्ये हे जे सोडून दिलेलं जे गणित आहे बघा, पान नंबर कितीवरती, पान नंबर 17वर सोडून दिलेलं गणित आहे. हे सोडवून दिलेलं गणित ते जरा नीट बघा, त्याची व्यवस्थित तयारी करा. ठीक आहे, या सोडवून दिलेल्या गणितानंतर हे जे 2 नंबरचं जे सोडवून दिलेलं गणित आहे ते सुद्धा बघा, कारण सोडवलेली गणितं सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला विचारली जातात.
आणि या दोन सोडवलेल्या गणितांनंतर थेट आपण सराव संचाकडे आलो तर सराव संचामधला तिसरा आणि चौथा प्रश्न याच्याकडे बघा, बरोबर. आणि जी दोन सोडवलेली गणितं या दोघांसारखीच आहे, त्याच्यामुळे या दोघांची तयारी नका करू, नाही केली तरी चालेल, परंतु हे तिसरा चौथा प्रश्न याच्याकडे व्यवस्थित बघा. पण मित्रांनो या प्रश्नांची तयारी कशी करायची, अशी तयारी करा की याच्या प्रकारचा कुठलाही प्रश्न आला तरी तुम्हाला सोडवता आला पाहिजे. उदाहरणार्थ काय होईल माहिती आहे का, जर का तुम्ही इथं बघा ना, हा जर प्रश्न समजून घेतला पहिला, तर पहिला प्रश्न समजून घेतल्यानंतर याच्यातला पहिला प्रश्न सुद्धा सेम तसा आहे, हा जरी आला तरी तुम्हाला जमला पाहिजे. म्हणजे प्रत्येक प्रश्नांची तयारी आपल्याला अशी करायची की या प्रकारचा जर प्रश्न आला की त्याचं उत्तर तुम्हाला पटापट देता आलं पाहिजे. यानंतर पुढे बघा, ज्या ठिकाणी बघा मित्रांनो इथं तुम्हाला दिसतंय की शाब्दिक गणित, या शाब्दिक गणितांमध्ये लक्षात घ्या, शाब्दिक गणितामध्ये काही गणितं जी आहेत ती खूप महत्त्वाची आहेत की जी येऊ शकतात. ज्याच्यामध्ये हे 3 नंबरचं उदाहरण आहे, पान नंबर 23 वरती सोडवलेलं उदाहरण आहे ना, त्याच्याकडे लक्ष द्या, कारण ते बोटीचं आहे, वेगाचं आहे, वेळेचं आहे, वेग वेळ अंतर यावर आधारित एखादं गणित येऊ शकतं. ओके, याच्यानंतर मग पुढे तुम्हाला या ठिकाणी काही रक्कम सारखी वाटली, हे एक गणित जे आहे त्याची एक तयारी करून जा. सोडवलेली गणित आपण बघतच नाही, तर सोडवलेल्या गणिताची तयारी करा. आणि हे पाचवं गणित एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलं होतं, त्याच्यामुळे त्याच्याकडे एक लक्ष द्या. आणि आता थेट सराव संच 1.5 मध्ये जर तुम्ही बघितलं तर 1.5 मधलं पहिलं गणित आणि पहिल्या गणितासोबत तुम्ही हे विशालचं एक गणित आणि वडील आणि मुलाचं गणित या तीन गणितांकडे विशेष लक्ष द्या. तीन गणितं जरा जास्त महत्त्वाची वाटतात. ओके, त्याच्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रहामधली माझी एक तुम्हाला सजेशन आहे की हे जे तुम्हाला या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न दिसतात ना, प्रत्येक संकीर्ण प्रश्न संग्रहामधले सर्व बहुपर्यायी प्रश्न करा, कारण तुम्हाला जो प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्या पहिल्यातला ए जो आहे तो याच्यामधल्याच गणितांवरती येतो. उदाहरणार्थ हा जो पहिला प्रश्न जर तुम्ही बघितला, आतापर्यंत 3 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलाय. हा जर दुसरा प्रश्न बघितला, आतापर्यंत 2 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे. त्याच्यामुळे आणि हा एकदा आला होता आणि हा पण एकदा येऊन गेला, म्हणजे प्रत्येक प्रश्न येतोय. त्याच्यामुळे हे जे आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह आहे ना, या संकीर्ण प्रश्न संग्रहामधली गणितं नीट मित्रांनो समजून घ्या, कारण ही संकीर्ण प्रश्न संग्रहामधले ऑब्जेक्टिव्ह प्रश्न हातातले मार्क असतात, ते हातातले मार्क अजिबात गेले नाही पाहिजे. ओके, एवढं लक्षात घ्या. याच्यानंतर हा प्रश्न एकदा बोर्डाला येऊन गेला, पण ठीक आहे, आपण मागे हा नका करू, मागे आपण तयारी केली या प्रकारची. निश्चयकाच्या किमती वगैरे काय नाही, याच्यामधला बघा फक्त सातव्यातला, संकीर्णमधलं पण जास्त नका बघू, फक्त सातव्यातला पहिला बघा, त्याची एक तयारी करा चांगली. सातव्यातल्या पहिल्यासोबत हा जो अनुष्काचा जो प्रश्न आहे 3 नंबरचा, त्याची जरा तयारी करा. ओके, तर एवढ्या मुद्द्यांची तयारी करा साधारणतः. ठीक आहे, जे टिकमार्क करतो तेवढे करा सध्या, म्हणजे जास्तीत जास्त आपली तयारी होईल. त्यानंतर दुसरं जे प्रकरण आहे मित्रांनो, वर्ग समीकरण, त्यावरती 12 मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. तर आता याच्यातले नेमके आपण काय केलं पाहिजे, कुठल्या प्रश्नांची तयारी आपण केली पाहिजे, तर बघा या ठिकाणी ही जी कृती आहे बघा, पान नंबर किती आहे बाबा तुमच्या लक्षात राहील, 33 पान नंबरवरची ही जी कृती आहे ती नीट बघा, कारण ही कृती आली तर 2 मार्काला येईल किंवा 3 मार्कांना सुद्धा येऊ शकते. ठीक आहे, या कृतीनंतर के ची किंमत काढा आहे. या कृतीनंतर खालीलपैकी वर्ग समीकरणे कोणती ते ठरवा. या प्रकारचा प्रश्न मित्रांनो तुम्हाला तयारी झाली पाहिजे तुमची. याच्यातला तुम्ही पहिला दुसरा प्रश्न बघा, त्याच्यानंतर तिसऱ्यातला पण तुम्ही तिसऱ्यातला जो आहे तो तुम्ही प्रश्न क्रमांक दुसरा आणि तिसरा प्रश्न चौथा प्रश्न बघा, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथ्यातला एक बघा आणि हा पाचवा आणि सहावा प्रश्न त्याच्याकडे विशेष लक्ष द्या मित्रांनो, कारण दर 2 वर्षांनी या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. ओके, काही प्रश्न मी जास्त देतोय काही संकीर्ण प्रश्न संग्रहामधले आणि काही तर जरा कमी आहे, पण त्याची तयारी करणं खूप गरजेची आहे. के ची किंमत काढायला आपल्याला विचारलं जातं. अवयव पद्धतीने समीकरणे सोडवा. सराव हे बघा, इथं सराव संच 2.2च्या वरती एक गणित आहे सोडवलेलं, हे गणित विशेष लक्ष द्या, हे गणित आलं तर 3 गुणांसाठी हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, सराव संच 2.2चा जर विचार केला तर पहिल्यातला बघा, याच्यामधलं हे पहिलं एक जे आहे त्याचा सराव करा, दुसरं जे आहे ते बघा आणि पाचवं बघा. ओके, आणि हे सातवं बघा. तर एवढी गणितं जी आहे ती तुम्ही बघण्याचा थोडासा प्रयत्न करा. ओके, आता थोडं पुढे जाऊयात. याच्यानंतर बघा हे 8 नंबरचं जे गणित आहे ते जरा व्यवस्थित बघून जा. ओके, आता पुढे आपण जर गेलो तर प्रश्न क्रमांक बघा सराव संच 2.3, ज्याच्यामध्ये पूर्ण वर्ग पद्धतीने आपल्याला वर्ग समीकरणे सोडवायचे. त्या पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरणं सोडवा, त्याच्यातला प्रश्न क्रमांक पहिला करा, त्याच्यानंतर तिसरा करा आणि पाचवा, पहिला तिसरा पाचवा ही 3 गणितं जी आहेत ती करा. ओके, त्याच्यानंतर 2.4 मित्रांनो खूप सोपं आहे, ज्याच्यामध्ये सूत्र पद्धतीने आपल्याला वर्ग समीकरणं सोडवायची असतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, या ठिकाणी ABCच्या किमती काढा, खूप सोपं असतं. हा पहिला करा आणि सूत्र पद्धतीने सरावासाठी पहिला प्रश्न आणि तिसरा प्रश्न आणि पाचवा प्रश्न या तिघांची तयारी करा. 3 प्रश्न थोडेसे बघून जा. ठीक आहे, याच्यानंतर 2.4 नंतर आपल्याकडे 2.5 कडे येऊ आपण, संपूर्ण सिलेबसवरती आपण चर्चा करणार आहोत आज आपण. त्याच्यानंतर बघा इथे 46 पान नंबर जो आहे त्या 46 पान नंबरमधलं जे सोडवलेलं जे पहिलं गणित आहे ते थोडंसं बघून जा बोर्डाच्या परीक्षेला. आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी हा दुसरा जो सोडवलेला गणित आहे तो पण बघा, सोडवलेली गणितं विचारली जातात. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे बघा या ठिकाणी सराव संचाकडे जर बघितलं तो बघण्याच्या अगोदर इथं बघा 48 पान नंबरवरचं हे पहिलं सोडवून दिलेलं गणित आहे ते बघा. आणि त्याच्यानंतर 2.5 मध्ये विवेचकाची किंमत काढायला आपल्याला विचारला जातो, त्याच्यामुळे याच्यातला पहिला आणि तिसऱ्याचा सराव करा प्रश्न दुसऱ्यातल्या, आणि प्रश्न तिसऱ्यामधला प्रश्न पहिला आणि तिसरा करा. ओके, त्याच्यानंतर आपल्याला बघा प्रश्न क्रमांक हा जो पाचवा आहे त्या पाचवा प्रश्न एक करा आणि पाचवा सहावा आणि सातव्यातला पहिला एवढंच करा. ठीक आहे, बाकी नाही काय नका काय करू. त्याच्यानंतर बघा सराव संच बघण्याच्या अगोदर पान नंबर 51 वरती हे जे सोडवलेलं गणित आहे, एक आगगाडी एक समान वेगाने वगैरे, त्याचा थोडासा सराव करा, तो प्रश्न सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यानंतर 2.6 जो सराव संच आहे त्याच्यातला हा पहिला प्रगतीचा आणि तिसरा जो मधुसूदन आहे त्याच्यावर जरा लक्ष द्या. आणि श्री कासम यांचा जो प्रश्न आहे तो एकदा थोडासा बघून जा. ओके, आणि हा चक्रीय चौकोनाचा आणि हा 9वा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आलेला म्हणून तो घेतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर बाकी काय नाही. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संकीर्ण संग्रहामधले बहुपर्यायी प्रश्न सगळे करा, बाकी काय नाही केलं तर चालेल, परंतु संकीर्ण संग्रहामधले बहुपर्यायी प्रश्न सगळे झाले पाहिजे. ठीक आहे, आणि बाकी या संकीर्ण प्रश्न संग्रहामधला मला कुठला महत्त्वाचा वाटतंय तर बघा याच्या ठिकाणी माझ्या माहितीनुसार बघा हा जो प्रश्न आहे या ठिकाणी चौथा जो प्रश्न आहे त्याच्यावर थोडासा भर द्या. आणि चौथ्यानंतर हा 10वा जो प्रश्न आहे तो थोडासा बघा, आणि 10व्यानंतर हा संत्रीवाला जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. अंकगणिती श्रेणी हे प्रकरण महत्त्वाचं आहे आणि सोपं आहे. यावरती 8 गुणांचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात आणि मागच्या वर्षी याच प्रकरणामधला एक प्रश्न 4 मार्काला विचारला गेला होता. आता याच्यातलं नेमकं काय महत्त्वाचं आहे तर ते बघू. या प्रकरणामध्ये काय माहिती आहे का, सराव संच 1.1 हा खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला छोटा आहे पण महत्त्वाचा का बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे बघा, इथं तुम्हाला पहिला जो आहे ना कुठली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही त्याच्यातला पहिल्यातला पहिला आणि चौथा ट्राय करा. ओके, आणि तिसरा ट्राय करा. प्रश्न दुसऱ्यातला पहिला आणि दुसरा आणि सहावा ट्राय करा, कारण ज्याच्यामध्ये पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. 1-2 मार्काला याच्यातला प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर सामान्य फरक वगैरे हा नका बघू, सोपा प्रश्न आहे तो तुम्हाला जमेलच. यानंतर बघा सोडून दिलेल्या गणितांमधलं पहिलं जे गणित आहे ते जरा थोडंसं बघा आणि दुसरं गणित पण बघा. ओके, त्याच्यानंतर पुढचं बघा 4ने भाग जाणाऱ्या 2 अंकी संख्या किती, हे चौथं गणित एक बघा. सोडून दिलेली गणितं पण बघा मित्रांनो. हा, आणि त्याच्यानंतर हे पाचवं जे गणित आहे ते 3 गुणांसाठी आपल्याला येऊ शकतं बोर्डाच्या परीक्षेला किंवा 4 मार्कांना सुद्धा, त्यामुळे हे पाचवं एक गणित बघा. बाकी काय आवश्यकता नाही. बाकी बघा, बाकी इथं याच्यामधलं बघा, या 5 गणितांमधली एकतरी गणित तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला येतं, त्यामुळे या दुसऱ्या गणिताचे आणि पाचव्या गणिताचा सराव करा. कुठलं तरी एक गणित दरवर्षी येऊन गेले बोर्डाच्या परीक्षेला या गणितांमधल्या, त्याच्यामुळे बघा ना किती इम्पॉर्टंट आहे. या 5 पैकी एक तरी गणित दरवर्षी, म्हणजे दुसरा तिसरा चौथा पाचवा दरवर्षी एक वर्ष आड एक तरी गणित येतं. ठीक आहे, आता त्याच्यानंतर हा सातवा जो प्रश्न आहे तो थोडासा वेगळा आहे, तो बघा आणि 10 ठिकाणी बघायचा आहे. ओके, आता थोडं पुढे जाऊयात आपण. पुढचा जो आपला सराव संच आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या सराव संचामध्ये सराव संच 3.3 मधलं जे पहिलं प्रश्न आहे, पहिला आणि दुसरा, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि हा चौथा प्रश्न आहे. ठीक आहे, पहिला दुसरा चौथा आणि हा सहावा प्रश्न पण खूप इम्पॉर्टंट आहे याच्यातला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग या तिघांमधला एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा प्रश्न एकदा येऊन गेलाय, हा प्रश्न पण एकदा येऊन गेलाय, तर आठवा प्रश्न येण्याची शक्यता आहे, त्याच्याकडे थोडं आपण बघितलं पाहिजे. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊ. पुढचा सराव संच जो आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बघा पुढचा सराव संच पाहण्याच्या अगोदर इथं बघा या ठिकाणी आपल्याला हे उसने घेतलेल्या पैशाचा जो मुद्दा आहे ना, दुसरा प्रश्न सोडवलेला तो बघा. आणि त्याच्यानंतर अन्वर दर महिन्याला ठराविक रक्कमेची हे करतो तो एक प्रश्न बघा, कारण सोडवलेली गणितं आपल्याला येत राहतात. आणि त्याच्यानंतर मग पुढे जर आपण बघितलं की हे बघा इथं 3.4 मधला कुठला करा, एका गृहस्थाचा हा एक करा, आणि त्याच्यानंतर नाट्यगृहाचा येऊन गेला. कारगिलचा प्रश्न अजूनपर्यंत आला नाही, त्याच्यामुळे या दोघांकडे थोडंसं विशेष लक्ष द्या. ठीक आहे, प्रश्न संच 3 मधलं मी तुम्हाला सांगितलं, सराव संच प्रश्नसंग्रह 3, प्रत्येक प्रश्नसंग्रहामधली जी काही ऑब्जेक्टिव्ह गणित आहेत, मल्टिपल चॉईस गणित आहेत मित्रांनो, ती गणितं 100% करा, कारण MCQ आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येत राहतं. MCQ याच्यातलंच येतं, संकीर्ण प्रश्नसंग्रहामधलंच येतं, त्याच्यामुळे हे 4 मार्क आपल्या हातातले आहेत, हे मार्क अजिबात सोडायचे नाही. आता तिसऱ्या प्रकरणामध्ये जर पुढे गेलो, आता इथं बघा याच्यामधली कुठली गणितं महत्त्वाची आहेत, तर याच्यामधले इम्पॉर्टंट गणितांमध्ये मला काय वाटतंय की हे 10वं जे गणित आहे ते बघा, त्याच्यानंतर 12वं एक गणित बघा, 13वं एक बघा आणि 14वं. आता हे 11वं गणित तुम्हाला गंमत सांगतो, 11वं गणित मागच्याच वर्षी आलं होतं 2023च्या बोर्डाच्या परीक्षेला, परंतु या गणितात काय झालं होतं, इथं पहिले पद ए, दुसरे पद बी, तिसरे पद सी दिलं होतं ना, तर बोर्डाच्या परीक्षेला पहिले पद पी, दुसरे पद क्यू, तिसरे पद आर दिलं होतं आणि बाकी सेम असतं, सेम होतं. ए वजा सीच्या ऐवजी ए वजा आर आणि त्याचबरोबर त्याच्या सॉरी ए वजा पी वजा आर वगैरे आलं होतं. म्हणजे इथं फक्त एच्या ऐवजी पी, बीच्या ऐवजी क्यू, सीच्या ऐवजी आर घेऊन आलं होता हा प्रश्न, त्याच्यामुळे तो नाही केला तरी चालेल, पण 10वा 11वा 12 सॉरी 10वा 12 13 14 हे प्रश्न बघून जा. 14वा प्रश्न मला का महत्त्वाचा वाटतो, कारण हा जर आला तर तुम्हाला 3 मार्कांसाठी येईल. ओके, तो ह्याच्यामध्ये येईल, प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला बी ए मध्ये येऊ शकतो. आता पुढे बघा चौथं जे प्रकरण आहे अर्थनियोजन, यामध्ये बघा याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यातलं काय काय करून जाते तुम्हाला सांगतो. सराव संच आपण बघूया त्या ठिकाणी. सराव संच बघा 4.1 मध्ये हा पावन मेडिकलचा एकदा येऊन गेलाय, मेसर्स रिअल पेंट जो आहे तो बघा, हा चौथा प्रश्न या ठिकाणी थोडासा बघून जा. आणि हा सहावा प्रश्न का बघून जा माहिती आहे का, कारण हा जर प्रश्न आला तर डायरेक्ट 3 गुणांसाठी तुम्हाला येणार प्रश्न. ओके, 3 गुणांसाठी प्रत्येक बरोबर उत्तराला अर्धा मार्क. ओके, किंवा कुठले तरी 3 मुद्दे याच्यातले दिले जातील. त्याच्यानंतर पुढचा जो सराव संच आहे त्या पुढच्या सराव संचांमध्ये जर का आपण बघितलं तर त्या पुढच्या सराव संचामध्ये आपल्याला काय येऊ शकतं बघा, याच्यामध्ये 4.2 मधला हा पहिला जो प्रश्न येतो आणि हा दुसरा, पहिला दुसरा आणि तिसरा हे तीनच प्रश्न याच्यातले करा, ते खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि त्याच्यानंतर याच्यातला पुढचा जो सराव संच आहे 4.3, त्याच्यामध्ये बघा 4.3 खूप सोपा आहे, पण 4.3च्या अगोदर बघा आपल्याला 4.3 मध्ये बघा, 4.3च्या अगोदर इथं परताव्याचा दर काढणारा जो प्रश्न आहे सहावा, हा सहावा प्रश्न जो आहे त्याच्याकडे एक विशेष लक्ष द्या मित्रांनो, सोपा आहे. आणि हा तक्ता जो आहे तो बघा, हा तक्ता येऊ शकतो. त्याच्यानंतर इथं परताव्याचा दर काढायचा हा प्रश्न आणि हा तिसरा प्रश्न, याच्यावरती थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे. आता यानंतर पुढे बघा, पुढचा जो प्रश्न आहे आपल्याकडं सराव संच 4.4 मधला शेवटचा सराव संच, त्याच्यामध्ये या ठिकाणी पहिले जे दोन प्रश्न आहेत 4.4 मधले, ते दोन का महत्त्वाचे आहेत, कारण दोघांपैकी एक प्रश्न येऊ शकतो, 1 आणि 2, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, 1 2 आणि त्याच्यानंतर हा चौथा. ठीक आहे, तर जे सांगतोय, जे टिक मार्क करतोय त्याची तयारी करा, त्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. आणि त्याच्यानंतर हे सगळेच करायचे आहेत मित्रांनो, हे जे तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न असतात ना ते सगळे करायचे. जीवनावश्यक वस्तूंवरील वस्तू व सेवा कराचा दर 0% आहे. एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून राज्यामध्ये CGST घेतला जातो. आपल्या देशात 1 जुलै 2017 पासून ही पद्धत अवलंबण्यात आली, कर प्रणाली सुरू झाली. स्टीलच्या भांड्यावरील वस्तू वगैरे हे तुम्ही बघा. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा, दोन सगळ्यात याच्यातले पण इम्पॉर्टंट प्रश्न कुठले, हा तिसरा आणि पाचवा इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली सगळे केले पाहिजेत, पण तिसरा आणि पाचवा खूप इम्पॉर्टंट आहे. पाचव्यामध्ये काय दिलं, GST number किती आकडे असतो, 15 आकडे असतो. हा प्रश्न पाचवा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला एका वर्षी. ओके, त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष द्या. याच्यानंतर पुढे काय नाही मला सांगावंसं वाटत. पुढे बघा, पुढे आपण जाऊयात 4B मध्ये बघा, संकीर्ण प्रश्न संग्रह चौथ्यातला बी. याच्यात काय करायचं बघा, या संकीर्णामधले पण हे करून टाका बहुपर्यायी प्रश्न. संकीर्णामधले फक्त यांच्यातल्या बहुपर्यायी प्रश्नांकडे जास्त लक्ष द्या. संभाव्यता, संभाव्यता प्रकरण सगळ्यात सोपं आहे आणि जवळपास 8 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला विचारलं जातं. मला याच्यामध्ये तुम्हाला एक सांगावंसं वाटतं आवर्जून, एक गोष्ट तुम्ही करा, ती गोष्ट कुठली तर बघा तुम्हाला सांगतोय. ती गोष्ट म्हणजे सराव संच 5.1 मध्ये नका एवढं हे करू. बघा हा जो तक्ता आहे मित्रांनो, हा तक्ता आपल्यासाठी लय महत्त्वाचा आहे, कारण या तक्त्यामध्ये तुम्हाला नमुना अवकाश वगैरे आहे. एक नाणे फेकले असता नमुना अवकाश, 2 नाणी फेकले असता नमुना अवकाश, 3 नाणी फेकले असता नमुना अवकाश, एक फासा फेकला असता नमुना अवकाश, 2 फासे फेकले असता नमुना अवकाश. मित्रांनो बोर्डाला हे प्रश्न पण येऊन गेलेत. एक फासा फेकला असता नमुना अवकाश लिहा, 2 नाणी फेकले असता नमुना अवकाश लिहा, 3 नाणी फेकले असता नमुना अवकाश लिहा, एक फासा फेकला असता नमुना अवकाश लिहा. हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले, त्याच्यामुळे सगळे नमुना अवकाश पहिले नीट करा. हा सहावा आहे, हा तक्ता जरा नीट बघून जा मित्रांनो, लक्षात घ्या, नमुना अवकाश लक्षात ठेवणं सिंपल महत्त्वाचं आहे. आता इथे बघा, हा 5.2 जो आहे ना त्याच्याकडे पण नका, 5.2 मध्ये बघा नमुना अवकाशच लिहायला सांगितलंय. 5.2 पेक्षा 2 मधला कुठला प्रश्न महत्त्वाचा आहे, दुसरा आणि तिसरा प्रश्न जो आहे 5.2 मधला, आणि हा चौथा, हे 3 प्रश्न जे आहेत ते जरा त्यांची तयारी करा. ओके, आता 5.2 नंतर सोडवलेली जी काही गणित आहे त्याच्यामध्ये बघा पान नंबर 118 वरती या. 118 वरती आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी बघा, दोन नाणी एकाच वेळी फेकले असता हा पहिला जो प्रश्न आहे तो थोडासा समजून घ्या. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडं एका पिशवीत जी कार्डे आहेत हा दुसरा प्रश्न, पहिला आणि दुसरा प्रश्नाकडे लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर 2 मुले आणि 3 मुली यांची समिती हा पण एक लक्षात घ्या. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला हे सगळे प्रश्न जे टिकमार्क करून देतो ते इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर एक फासा फेकला असता 5.3 मधला एक फासा फेकला असता आणि 2 फासे एकाच वेळी फेकले असता, हे दोन प्रश्न थोडेसे बघून जा. त्याच्यानंतर 3 नाणी एकाच वेळी फेकले असता हा तिसरा, आणि अंकांची पुनरावृत्ती करता चौथा आणि पाचवा आणि हा सहावा. मित्रांनो याच्यातले सगळे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. का माहिती आहे का? कारण याच्यातलेच प्रश्न खूप वेळा रिपीट झालेत. याच्यातले सगळे प्रश्न मित्रांनो करा जेवढे टिकमार्क करून दिलेत, कारण हे प्रश्न 8 मार्क आपल्या हातातले आहेत मित्रांनो, हे सोडू नका. त्याच्यानंतर मग पुढे आपल्याकडं या ठिकाणी बघा, योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून हा जो प्रश्न आहे पान नंबर 124 वरचा तो एक करा. आणि हा प्रश्न एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला चौथा, बरोबर, हा एक करा. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं 5.4 मधलं काय करा तुम्ही, 5.4 मधलं तुम्ही 5.4 मधला हा तिसरा प्रश्न जो आहे त्याच्याकडे जास्त विशेष लक्ष द्या. ठीक आहे, याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊयात. हे संकीर्ण संग्रह 5 मधले मी तुम्हाला सांगितलेले हे जे काही तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न देतात ते सगळे करा. ठीक आहे, आता यानंतर थोडंसं पुढे जाऊयात. हा जो फुगेवाल्याचा जो प्रश्न दिसतोय, फुगेवाल्याच्या प्रश्नावर थोडं लक्ष द्या, कारण बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता. आणि हा हॉकीच्या खेळांचा एक प्रश्न जो आहे त्याची व्यवस्थित तयारी करा. ठीक आहे, आता जरा थोडंसं पुढे जाऊ आपण. संधीच्या खेळाचा एक प्रश्न जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या, संकीर्ण प्रश्न संग्रहामधला एका बॅगेत हा प्रश्न एकदा बोर्डाच्या परीक्षेला आला होता, तो पण बघा. हा मॅथमॅटिकवाला जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं एक लक्ष द्या, आणि हा 16 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, आणि 17 नंबरचा जर आला तर आपल्याला बहुपर्यायीसाठी येऊ शकतो. आता आपण जाऊयात सांख्यिकी प्रकरणावर. मित्रांनो सांख्यिकी प्रकरण जे आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो की याची तयारी करताना आपण काय केलं पाहिजे, प्रत्येक प्रकारच्या एका एका गणिताची चांगली तयारी करा. मी डायरेक्ट संकीर्ण प्रश्न संग्रह जातो, सॉरी सराव संच 6.1 कडे जातो. त्याच्यामध्ये काय करा, याच्यातला हा जो पहिला प्रश्न आहे मित्रांनो तो जरा व्यवस्थित करा. पहिल्यानंतर दुसरा जो गृहीत मध्य काढायचा पद्धतीने मध्य काढायचा तो एक करा, आणि त्याच्यानंतर आपल्याकडं मध्य प्रमाण विचलनाचा एक करा. प्रत्येक प्रकारच्या एका एकाची तयारी करा, पहिला, दुसरा आणि पाचवा. याची अशी तयारी करा की या प्रकारचा कुठलाही प्रश्न आला तरी आपल्याला सोडवता आला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यानंतर पुढे जायचं आपल्याला मध्यक काढण्यासाठी. आता बघा मध्यक काढण्यासाठी 6.2 मधला तुम्ही पहिला जो प्रश्न आहे तो एक बघा, आणि पहिल्यानंतर तिसरा प्रश्न, पहिला आणि तिसरा दोन बघा, आणि बाकी यासारखेच सगळे असतात. त्याच्यानंतर बहुलक काढा, पुढचा जो सराव संच आहे सहावा 6.3 त्याच्यातला हा पहिला जो प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या, आणि पहिल्यानंतर तुम्ही चौथ्या प्रश्नाकडे लक्ष द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आपल्याला आहे आयतालेख वगैरे कसा काढायचा यावरती प्रश्न आहे आपल्याला. आयतालेखामध्ये बघा 6.4 मधला हा पहिला जो प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि दुसरा प्रश्न जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या. हे दोन प्रश्न जे आहेत त्यांची तयारी जरा व्यवस्थित करा. त्याच्यानंतर आपल्याकडं सराव संच 6.4 वरती बघा 6.5 मध्ये जर बघितलं तर हा बहुभुज काढायचा पहिला प्रश्न तो विशेष करून करा आणि हा दुसरा जो प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या. या दोन प्रश्न जे आहेत ते नीट बघून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर सराव संच 6.6 याचा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, वृत्तालेख काढायचा आहे. वृत्तालेख काढण्यासाठी हा पहिला दुसरा जो प्रश्न आहे त्याच्याकडे विशेष लक्ष द्या आणि पहिल्या दुसऱ्यानंतर पाचवा आणि सहावा या प्रश्नांकडे विशेष लक्ष द्या. ओके, आणि बाकी संकीर्णमधले जे काही बहुपर्यायी प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या. बघा मित्रांनो, तुम्हाला काय सांगतो, मी जे काही प्रश्न सांगितलेत हे जे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत आणि याच प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतील. हे येतील असं नाही, पण या प्रकारचे येऊ शकतात. आणखी तुम्हाला जाता जाता मी महत्त्वाचे एक नोट्स तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत मला. नोट्स कुठल्या माहिती आहे का, आपल्या वेबसाईटवरती नोट्स आहेत. हे जे काही प्रश्न आहेत आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न आले होते त्या सर्व प्रश्नांच्या महत्त्वाच्या नोट्स मी आपल्या वेबसाईटवरती अपडेट केल्या. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, PDF file हव्या असतील तर Creative Math Marathi यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे गुगलवर जाऊन Creative Math Marathi type करायचं आहे आणि ते टाईप केल्यानंतर इथं बघा Creative Math Marathi learning वगैरे येईल, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि वेबसाईटवरती आल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका, IMP notes, online test. तर आपण IMP नोट्सवर क्लिक करू. IMP नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर इथं बघा इथं खाली आपल्याला तुम्हाला नोट्स मिळतील गणित भाग 1च्या. गणित भाग 1 वर जर क्लिक केलं आपण तर गणित भाग 1च्या बघा सगळ्या प्रकरणांच्या नोट्स आहेत. दोन चलातील रेषीय समीकरणावर जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही दोन चलातील रेषीय समीकरणाची PDF file तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बघा उत्तरांसहित एकदम डिटेलमध्ये आहे. त्याचबरोबर प्रत्येकाची तुम्हाला PDF file मिळेल प्रत्येक प्रकरणांची उत्तरासहित डिटेलमध्ये इम्पॉर्टंट प्रश्नांची. बघा हा प्रश्न तुम्हाला बोललो होतो तो आलाय आहे, हा प्रश्न पण तुम्हाला सांगितला होता. तर ही PDF file पण मित्रांनो अभ्यासात खूप इम्पॉर्टंट आहे, तुमच्यासाठी PDF file खास आपण तयार केले. तर आत्ताच तुम्ही गुगलला जा, गुगलला जाऊन टाईप करा Creative Math Marathi आणि ती PDF file download करून घ्या. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण आज जी चर्चा केली ती चर्चा खूप महत्त्वाची होती, कारण बोर्डाच्या परीक्षेला जे काही इम्पॉर्टंट प्रश्न येतात ते सगळे प्रश्न मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. ओके, तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. लवकरच गणित भाग 2च्या सुद्धा इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण चर्चा करूयात उद्या. ओके, उद्या मी दुसरं जे प्रकरण दुसरा जो भाग आहे गणित भाग 2 यावरती मी उद्या चर्चा करणार आहे, त्यावरतीचे इम्पॉर्टंट प्रश्न मी उद्या सांगणार आहे. तर उद्यासुद्धा तयार राहायचं आहे, उद्या पुस्तक सोबत घेऊन तयार राहा, म्हणजे पटापट तुम्ही टिकमार्क करून घेऊ शकता. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू, पण जाता जाता की विषय एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, एवढे मुलं बघतायत पण लाईक कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर बाय मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मनापासून आभारी आहे. बाय सर्वांना, सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना फायदा होईल. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगू इच्छितो, आपला एक ॲप आपण तुमच्यासाठी तयार केला आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Maths Marathi app download करा. त्या ॲपवरती आपण तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट प्रश्न हे केलेला आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न तुमच्यासाठी मी म्हणजे इम्पॉर्टंट कोर्स बनवलेला आहे. त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि गणित भाग 2 जो आहे त्याच्या इम्पॉर्टंट प्रश्नांची तयारी केलेली आहे. ओके, आता या ठिकाणी बघा, अरे बापरे, बरेचसे प्रश्न येतात. एका आपल्या मित्राचा प्रश्न आहे की MRK vlog मराठ्यांना आरक्षण मिळेल का, असा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सध्या खूप गंभीर आहे आणि या ठिकाणी मला असं वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे, कारण बऱ्याचशा मराठी विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्यामध्ये स्किल आहे, ज्यांना बाबा ज्यांच्यामध्ये क्षमता आहेत, ज्यांना 10वीला 12वीला खूप चांगले मार्क मिळतात, पण भविष्यामध्ये पुढे ज्यावेळेस कॉलेजेसला इंजिनिअरिंगला असेल किंवा मोठ्या मोठ्या कॉलेजेसला ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायची वेळ येते त्यावेळेस त्यांना ॲडमिशन मिळत नाही, मेरिट लिस्टमध्ये नंबर लागत नाही आणि मग ज्या काही नॉन ग्रँटेबल सीट असतात तिथं मग ॲडमिशन घ्यावं लागतं आणि त्याच्यामध्ये खूप मोठी फी असते, परंतु ती फी भरण्याची सध्या जी परिस्थिती आहे ती बऱ्याच मुलांकडे नसते. त्याच्यामुळं क्षमता असूनसुद्धा किंवा स्किल असूनसुद्धा, हुशार असूनसुद्धा बऱ्याचदा ॲडमिशन्स मिळत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला म्हणजे मराठ्यांना म्हणजे आपल्याला सर्वांना लवकरात लवकर आरक्षण मिळालं पाहिजे. तर माझं हे मत आहे. आता पुढे बघा, पुढे आणखी कोणाचा काय बाबा प्रश्न आहे. जयश्री तू गोट, अरे बाबा काय रे, एकमेकांशी चर्चा नका करू. हा बघा, या ठिकाणी पुढे आपण जर बघितलं तर यस, कोणाचा काय प्रश्न आहे का? नाही. ओके, चला, प्रश्न नाही दिसत कोणाचे. येस, तर या ठिकाणी मित्रांनो थांबूयात. धन्यवाद, तुम्ही संपूर्ण वेळ होतात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.